नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. स्वतंत्र भारताचे तेरावे पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं आज निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय ब्याण्णव वर्ष एवढं होतं. बावीस मे दोन हजार चोवीस रोजी मनमोहन सिंग हे देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी सूत्र स्वीकारली होती. देशाचं सलग दहा वर्ष पंतप्रधानपद भूषवण्याचं भाग्य मनमोहन सिंग यांना लाभलं. मनमोहन सिंग यांच्या मृत्यूनंतर देशामध्ये सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री राहुल गांधी तसंच माजी अध्यक्षा सोनिया गांधी, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. भारतीय अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने बळकटी देण्याचं काम श्री मनमोहन सिंग यांनी केलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. केंद्रीय अर्थमंत्री म्हणून नरसिंहराव सरकारमध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था सुधारावी या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक महत्त्वाची पावलं उचलली आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल होतं ते भारतीय अर्थव्यवस्था खुली करणं. उदारीकरणाच्या धोरणानंतर देशामध्ये खऱ्या अर्थाने प्रगतीची गंगा वाहू लागली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठांमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं होतं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून देखील त्यांनी काम बघितलं होतं. केंद्रीय अर्थमंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशाचे अर्थमंत्री आणि त्यानंतर दोन हजार चौदा साली देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी सूत्र स्वीकारली होती. अत्यंत मितभाषी असलेल्या मनमोहन सिंग यांना अनेकदा टीकेला देखील सामोरं जावं लागलं आहे. मात्र कोणी कितीही टीका केली तरी त्यांच्या आर्थिक धोरणांमुळेच आज देश ज्या प्रगतीपथावर आहे त्या प्रगतीपथावर आहे हे अगदी त्यांचे विरोधक देखील मान्य करतात. एका अत्यंत संयमी आणि अत्यंत हुशार अशा पंतप्रधानांना आज देशाने गमावलं आहे अशा शब्दात त्यांच्या निधनानंतर श्रद्धांजली अर्पित करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील आज मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. संपूर्ण देशामध्ये आता पुढचे सात दिवस झेंडा अर्ध्यावर उतरवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पुढचे सात दिवस कुठल्याही प्रकारचे सरकार प्रणित मनोरंजनाचे कार्यक्रम होणार नाहीत. तसंच देशाचा झेंडा हा अर्ध्यावर फडकवला जाईल. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाने देखील आपले सगळे महत्त्वपूर्ण कार्यक्रम रद्द केले आहेत. वर्तकनगर परिसरातील श्री अय्यप्पा भक्त सेवा संघम या संस्थेच्या वतीने श्री अय्यप्पा टेम्पल येथे सध्या मंडल पूजा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवामुळे सध्या या ठिकाणी विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याच कार्यक्रमांचा एक भाग म्हणून या ठिकाणी काल देवी महात्मम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरातील नारायणी ग्रुपच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमाअंतर्गत काल या ठिकाणी ओटन थुल्लाल या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कमल मंडलम परमेश्वरन आणि त्यांच्या टीमने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. उपस्थितांनी या कार्यक्रमाला भरभरून दाद दिली.
अपना आ, मंदिर का ये फंक्शन में आए आए डॉक्टर साहब, हम लोग कमेटी आभारी है इसमें. We are very thankful to you. Thank you, sir.
वर्तकनगरमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या इकडे अय्यप्पा मंदिरमध्ये उत्सव सुरू झालेला आहे आणि आपण बघतोय की फार मोठ्या संख्येने भक्तगण या इकडे दर्शनाला आलेले आहेत आणि ठाण्यामध्ये जे जे लोक या मंदिराला मानतात, देवाला मानतात, ते सगळेजण खऱ्या अर्थाने या इकडे एकत्र येतात. मग ते घोडबंदरवरनं येत असतील, कोण कळव्यावरनं येत आहे, कोण दिव्यावरनं येत आहे आणि या निमित्ताने एक कौटुंबिक खऱ्या अर्थाने स्नेहमिलन या इकडे होत असतो आणि एक अलौकिक आणि आध्यात्मिक असं वातावरण या पूर्ण परिसरामध्ये या निमित्ताने होत असतं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. गृहनिर्माण संस्थांच्या पहिल्याच महाअधिवेशनाला आजपासून ठाणे शहरामध्ये सुरुवात झाली. महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभाग यांच्या सहकार्याने आणि श्री सीताराम राणे यांच्या पुढाकाराने या महाअधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे शहरातील उपवन तलाव परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून ठाणे जिल्ह्यातील दहा हजारपेक्षा जास्त गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी या कार्यक्रमाला हजेरी लावतील अशी माहिती श्री सीताराम राणे यांनी दिली. आज आमदार श्री संजय केळकर आणि परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये आज या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. गृहनिर्माण सोसायट्यांचं अशा प्रकारचं हे पहिलंच अधिवेशन असेल असं देखील यावेळी श्री सीताराम राणे यांनी सांगितलं. या निमित्ताने विविध प्रकारचे स्टॉल्स देखील या ठिकाणी लावण्यात आले आहेत. गृहनिर्माण संस्थांना दैनंदिन कामकाजामध्ये अनेक अडचणी असतात. या अडचणींच्या संदर्भात मार्गदर्शन या निमित्ताने करण्यात येणार आहे.
पुनर्विकास प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासाच्या समस्या, अर्थसहाय्य, पाळीव श्वान आणि प्राण्यांविषयी नियमावली, सहकार कायद्यात बदल, सोसायट्यांच्या वेगवेगळ्या समस्या तसंच अडचणींवर मार्गदर्शन करून या संदर्भात ठराव करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याचं देखील सीताराम राणे यांनी सांगितलं.
ठाणे जिल्ह्यातलं अशा प्रकारचं महाअधिवेशन हे पहिलंच आहे. आपण ठाणा हाऊसिंग फेडरेशननी ठाणे जिल्हा सहकार विभागाच्या संयुक्त विद्यमाने आपण हे आयोजन केलेलं आहे. यामागचा हेतू असा आहे की गृहनिर्माण संस्थांना ज्या अडचणी आहेत, त्यांचे महत्त्वाचे विषय आहेत, सहकार कायद्यात बदल असेल, स्वयंपुनर्विकास असेल, पुनर्विकास असेल, या सगळ्या गोष्टी आपण या अधिवेशनाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. दुसरा भाग असा की सकाळच्या सत्रामध्ये, उद्या जे महाअधिवेशन आहे त्या सकाळच्या सत्रामध्ये गृहनिर्माण संस्थांना आपण प्रशिक्षण देणार आहोत. कामकाज करताना त्यांना कशा प्रकारच्या अडचणी येतात, कामकाज करताना कशा प्रकारचं करावं, तक्रारींचं निवारण कशा प्रकारे करावं, हे सगळे विषय उद्या सहकारी गृहनिर्माण संस्थांना या बाबतीतलं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि हे वेगवेगळे विषय जे हाऊसिंग सोसायट्यांचे स्थगित आहेत किंवा पेंडिंग आहेत ते शासनाच्या निदर्शनाला आणून देऊन ते पूर्ण करून घ्यायचे आहेत किंवा त्याबद्दल निर्णय करून शासनाकडनं घ्यायचे आहेत. आणि हे निर्णय व्हावे म्हणून आपण शासनातल्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा सहकार मंत्री असतील यांना इथे आमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे हे अधि या अधिवेशनामध्ये सात ते आठ हजार गृहनिर्माण संस्थांचा सहभाग असेल. चार हजार गृहनिर्माण संस्थांनी ऑलरेडी नोंदणी केलेली आहे आणि उद्या याच ठिकाणी हे सकाळी साडेदहा वाजल्यापासून अधिवेशन आपलं सुरू होणार आहे.
अशा प्रकारचं अधिवेशन आपल्या मतदारसंघात भरलं हे अतिशय महत्त्वाची बाब असल्याचं परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं. त्याचप्रमाणे गृहनिर्माण सोसायट्यांच्या विविध समस्या सोडवणुकीच्या संदर्भात जे मार्गदर्शन केलं जात आहे ते देखील महत्त्वपूर्ण असल्याचं देखील यावेळेस आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मी सीताराम राणे, आमचे अतिशय जवळचे मित्र, यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो की अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला आहे आणि प्रामुख्यानं ह्या शिवाजीनगरच्या मैदानावर हा उपक्रम राबवत असताना फक्त ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील व आसपासच्या परिसरातील लोकसुद्धा या ठिकाणी भेट द्यायला येत आहेत. माझे अतिशय जवळचे सहकारी संजय केळकर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्या भावना व्यक्त करतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की प्रदर्शन हे जे भरवलं आहे त्यामध्ये विविध उपक्रम त्यांनी राबवले, विविध स्टॉल आहेत आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये, म्हणजे मी राज्याचा जरी मंत्री असेल तरी माझ्या मतदारसंघातल्या सोसायट्यांना सोलरच्या माध्यमातून जी काही प्रोव्हिजन करायची असेल त्यासाठी सोलर पॅनल उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. आणि त्याचबरोबर आपण बघताय या ठिकाणी ही मशीन आहे, ही चार्जिंग station आहे E V M, म्हणजे एक साधारण पंचवीस ते तीस हजार रुपयाला ती मशीन मिळते आणि त्या मशीनच्या माध्यमातून दिवसाला एक सात ते आठ ज्या गाड्या आहेत त्या तुम्ही चार्ज करू शकता.
E V M E V M
म्हणजे एखाद्या सोसायटीला जर समजा चार ते पाच जरी मशीन मिळाले, म्हणजे दीड लाखाचा जरी खर्च तुम्ही दीड दोन लाखाचा केला तरी त्या सोसायटीला एक आपण प्रोत्साहन देऊ शकतो.
यावेळेस बोलताना आमदार श्री संजय केळकर यांनी सीताराम राणे यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
हाऊसिंग फेडरेशनचं मी खरं म्हणजे फार अभिनंदन करेन. हाऊसिंग फेडरेशन जे गेली अनेक वर्ष सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. गृहसंकुलं वाढत आहेत, वाढण्याबरोबर त्यांचे प्रश्न वाढत आहेत, त्यांच्या समस्या वाढत आहेत आणि या सगळ्या गृहसंकुलांना म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने दीड लाख हाऊसिंग सोसायटी आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, यांना दिशादर्शन दिलं पाहिजे. हा वेगळा नॉन प्रॉफिट सेक्टर आहे सहकारमधला आणि त्यांना एक दिशादर्शन देण्यासाठी मला वाटते हे अभूतपूर्व असं अधिवेशन, महाअधिवेशन या ठिकाणी आज त्याचं प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आहे आणि उद्या या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. हजारो संस्थेचे प्रतिनिधी येतील. हे फार मोठं काम आहे, कारण की अनेक अडीअडचणींवर उपाययोजना, त्याचं मार्गदर्शन, हे प्रबोधन आहे. एक प्रकारचा एक वर्कशॉप आहे, कारण की सोसायटीमध्ये काम करणारे देखील हे नॉन प्रॉफिट सेक्टरमधले लोक आहेत, हे ऑनररी काम करतात आणि त्यामुळे हे अतिशय चांगला, स्तुत्य आणि अनुकरणीय अशा प्रकारचा उपक्रम आहे की जो महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हाऊसिंग सोसायट्यांचे जे फेडरेशन आहे किंवा हाऊसिंग सोसायट्यांच्या ज्या संघटना आहेत त्यांनी घेतला पाहिजे.
गेल्या काही वर्षांमध्ये गृहनिर्माण सोसायट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते आहे. दैनंदिन कामकाज करत असताना गृहनिर्माण सोसायट्यांना अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या अडचणींची सोडवणूक या माध्यमातून व्हायला हवी. राज्य सरकारकडे या संदर्भात पाठपुरावा व्हायला हवा, अशी अपेक्षा देखील केळकर यांनी व्यक्त केली.
अ, मी प्रथमतः हे सांगेल की अ, मी जिल्हा उपनिबंधक म्हणून ठाण्यामध्ये काम करायला गेल्या दीड वर्षापासून सुरुवात केली. तर आपले ठाणे शहराचे माननीय आमदार केळकर साहेब यांचा नेहमीच अ, पाठपुरावा असतो प्रत्येक हाऊसिंग सोसायट्यांच्या प्रश्नामध्ये आणि राणे साहेब हे खूप हिरिरीने ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. जसं ठाणे जिल्ह्याचं अर्बनायझेशन होतं आहे तसं हाऊसिंग सोसायट्यांची संख्याही वाढते आणि त्याचबरोबर त्यांचे प्रश्नही वाढतात. तर अशासाठी आम्ही मागे एक हाऊसिंग अदालतसारखे उपक्रम आयोजित केलेले होते. आता त्यातूनच ही संकल्पना आहे की सहकार कायद्यामध्ये तरतूद आहे की प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे. तर त्यासाठीच आम्ही हे अ, जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभागाने हे प्र महाअधिवेशन आयोजित केलेलं आहे.
नगरसेवक श्री भरत चव्हाण यांच्या पुढाकाराने आणि तारा माऊली सेवा संघ या संस्थेच्या वतीने ठाणे पूर्व परिसरामध्ये सध्या सहस्त्रचंडी नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. या यज्ञाच्या निमित्ताने दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत आहेत. देवीच्या दर्शनासाठी येतात, त्याचप्रमाणे यज्ञवेदीभोवती प्रदक्षिणा घालत आहेत, देवीकडे आपलं गाऱ्हाणं मांडत आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील भाविकांमध्ये प्रचंड उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. नगरसेवक श्री भरत चव्हाण आणि श्री ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दर दिवशी विविध क्षेत्रातले अनेक मान्यवर या उत्सवाला भेट देत आहेत. काल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार शिवाजी पाटील यांच्यासह भाजपचे ठाणे अध्यक्ष श्री संजय वाघुले, त्याचप्रमाणे श्री संजीव नाईक यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट दिली. काल या ठिकाणी दादूस आलारे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज शिर्डीला हो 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 रामनवमीचा सण आला हो आला. शिर्डीला हे रामनवमीचा सण आला हो आला. पालख्या निघाल्या पायी आज शिर्डीला. धाडलं बोलवून चंचाईन हे मनात पालखी घेऊन शिर्डीत त्यान आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
ठाणे शहरातील हनुमान व्यायामशाळेच्या पटांगणामध्ये सध्या खरेदी यात्रा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित होणाऱ्या खरेदी यात्राचा उद्घाटन समारंभ काल आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून ठाण्याचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे तसंच आयोजक गार्गी भंडारे या देखील उपस्थित होत्या. उद्योजकांना चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळावं, त्या माध्यमातून उद्योजक आणि खरेदीदार एकत्र यावेत या दृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षांपासून खरेदी यात्रा या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. यामुळे अनेक उद्योजकांना आपला माल विकण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळतं. त्याचप्रमाणे अनेक उद्योजक केवळ ग्राहकांपर्यंत पोहोचता यावं, त्यांचा फीडबॅक मिळावा या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या जत्रांमध्ये सहभागी होत असतात. या खरेदी यात्रामध्ये मोठ्या संख्येने उद्योजक सहभागी झाले आहेत. त्यामध्ये तुम्हाला अगदी घरगुती वापराच्या सर्व प्रकारच्या वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. त्याप्रमाणे आर्ट डेकोर, साड्या, पैठणी तसंच विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. अनेक प्रकारच्या सुशोभीकरणाच्या वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. अशा प्रकारच्या ग्राहक पेठांची खूप गरज आहे असं मत यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी मिनलताई म्हणजे मिनल मोहाडीकर या पंचवीस वर्षापासून ग्राहक पेठ म्हणून या ठिकाणी भरवतात.
आणि गार्गी खरेदी यात्रा याच्या माध्यमातून वीस वर्ष दरवर्षी न चुकता या ठिकाणी ठाणेकरांसाठी विविध स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्री करता ते आणतात आणि नवीन नवीन अभिनव अशा वस्तू किंवा पदार्थ किंवा प्रॉडक्ट्स काही महिलांनी बनवलेले, काही नाविन्यपूर्ण असे या स्टॉलमध्ये ठेवलेले असतात. आणि ठाणेकरांचं वैशिष्ट्य आहे अशा प्रकारच्या स्टॉलला भेटी देणं आणि जे चांगलं आहे ते विकत घेणं. त्यामुळे आज आता या पेठेचं खरेदी यात्रा आणि ग्राहक पेठेचं उद्घाटन झालं आहे. मला खात्री आहे, मी ठाणेकरांना आवाहन करीन की या निमित्ताने आपण अवश्य अवश्य या ठिकाणी भेट द्या. या मंडळा मं मंडळींनी, आयोजकांनी या ठिकाणी नाविन्यपूर्ण अशा प्रकारचे देखील स्टॉल आणलेले आहेत की ते निश्चितपणे तुम्हाला देखील भावतील आणि त्यामुळे मी आपल्याला आवाहन करतो की आपण या ठिकाणी अवश्य भेट द्या.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.